नको वाजवू श्रीहरी मुरली, नको वाजवू श्रीहरी मुरली, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली रे. नको वाजवू श्रीहरी मुरली. खुंटला वायूचा वेग, बरसती मेघ, खुंटला वायूचा वेग, बरसती मेघ, जलशिरावली. नको वाजवू श्रीहरी मुरली, नको वाजवू श्रीहरी मुरली. घागर घेऊनी पाण्याची जाता, घागर घेऊनी पाण्याची जाता, डोईवर घागर पाझरली. नको वाजवू श्रीहरी मुरली, नको वाजवू श्रीहरी मुरली. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, राधा गवळण बावरली. नको वाजवू श्रीहरी मुरली, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली रे. नको वाजवू, नको वाजवू, नको वाजवू श्रीहरी मुरली.